एका घरी आम्ही गेलो आणि त्या पोराला विचारलं, तुझं नाव काय? तो माझं नाव आहे टिप्या. तिकडून एक कुत्रं येत होतं, या कुत्र्याचं नाव काय? नारायण. कुत्र्याचं नाव नारायण होतं, याचं नाव टिप्या होतं. एकदा आम्ही असं चालत निघालो साहेब, आणि समोर एक बसला होता काळ्या शेतामध्ये लहानसा, आई बाजूने उभी होती आणि आम्ही सरळ त्याच्या अंगावर जाणार चालत चालत, तेवढ्यात आवाज आला आईचा, दिसते का नाही, आंधळी झालीत का, दिसत नाही का, माझा सनलाईट समोर बसेल आहे, सनलाईट, त्याला सनलाईट होत, सनलाईट, सन म्हणजे सूर्य, त्याच्यासारखा लाईट, दिवसा बारा वाजता काळ्या शेतात दिसत नाही इतका डांबरशा, त्याचं नाव सनलाईट. पहिल्या मुलाचं नाव ठेवलं राम. कैकेयी माता आपल्या मुलाला घेऊन येते वशिष्ठाकडे आणि वशिष्ठाच्या मांडीवर ठेवल्यानंतर त्याच्याकडे वशिष्ठ पाहतात आणि म्हणतात, हा घेणारा नाही, हा देणारा आहे, हा भरण पोषण करणारा आहे आणि भरण पोषण करणारा असल्यामुळे याचं नाव असलं पाहिजे भरत, भरत, भरत. राम भक्त भरत भैया की, राम भक्त भरत भैया की, राम भक्त भरत भैया की. विश्व भरण पोषण
कर जे तारक नाम भरत अस होई. विश्व भरण पोषण कर जेहि तारक नाम भरत अस होई.
विश्व भरण पोषण
कर जेहि तारक नाम भरत अस होई.
विश्व भरण पोषण कर जेहि तारक नाम भरत अस होई. दुसऱ्या मुलाचं नाव ठेवलं जाते भरत. तिसऱ्या मुलाला मांडीवर ठेवल्या जाते. सगळ्याच लक्षणाने युक्त असलेला हा मुलगा आहे. असं एकही शुभ लक्षण नाही की याच्या लक्षणाने, याच्या जन्माने ते जन्माला आलं नाही. लक्षण चांगले असले पाहिजे, मुलाचे लक्षण चांगले ठेवले पाहिजे, नाही का? काही लक्षणाची मुलं असतात.
काही लक्षणं असतात म्हणे, हातावर काही लक्षणं असतात, काही पायामध्ये लक्षणं असतात, पाहायला जातं. असं म्हणतायत की अंगठ्याजवळचं जे बोट आहे ते लांब असू नये, तर लांब असेल तर ते अशुभ आहे. तर आता नका पाहू, घरी गेल्यावर पाहायचं. अनेक लक्षणाने युक्त असलेलं याचं जीवन आहे. सगळे लक्षण याच्या जवळ आहेत. अत्यंत महत्वाचं लक्षण म्हणजे हा रामप्रभूला प्रिय आहे, सगळ्या जगाचा आधार आहे आणि सगळेच लक्षण याच्याजवळ असल्यामुळे याचं नाव ठेवलं पाहिजे लक्ष्मण. राम प्रिय लखन भैया की, राम प्रिय लखन भैया की, राम प्रिय लखन भैया की. लक्षण धाम राम प्रिय सकल जगत आधार, लक्षण धाम राम प्रिय सकल जगत आधार. गुरु वशिष्ठ ते ही राखा, लक्ष्मण नाम उदार सियावर रामचंद्र
की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापति
महादेव की जय. बोलो रे भाई सब संतन की जय. सगळ्या लक्षणाने युक्त असलेलं याचं जीवन आहे, म्हणून त्याचं नाव ठेवलं जाते लक्ष्मण. याचा एकही शत्रू नाही समाजामध्ये, अजात शत्रू आहे, म्हणून त्याचं नाव ठेवलं जाते शत्रुघ्न. जाके सुमिर.